आंबेडकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना अभिवादन करून आजच्या या दिनी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था दिग्रस या ठिकाणी सर जगदीशचंद्र बोस आपल्या या संस्थेचं नामकरण झालं आहे आणि या नामकरणाचं आज उद्घाटन देखील झालं आहे असं मी या ठिकाणी घोषित करतो. त्यानंतर आपल्या IMC सदस्य श्री विष्णुपंत बेलगमवार सर, उद्योग प्रतिनिधी दिग्रस, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय SB Wankhede sir, Mahalle sir, Kajade sir, संपूर्ण स्टाफ, देशपांडे सर आणि गाडगे सर, हे आमच्या देशपांडे सरांनी आमच्यासोबत काम केलेलं आहे. हनुमंते इथं माझा जुना स्टुडंट या ठिकाणी मिळालेला आहे. आणि माझं प्रावीण्य असं आहे, मी उद्योगापासून तर असं एकही क्षेत्र सोडलेलं नाही आहे. माझ्या गावातला मी अमेरिकेचा डॉलर कमावणारा पहिला माणूस म्हणजे मी बनलेलो आहे. अमेरिकेचा डॉलरही मी कमावलेला आहे. गावातलं पहिलं PG first class मी घेतलेलं आहे, ते नंतर तुम्हाला सांगेलच. परंतु खरं तर आज आपण पाहतो की एक विद्यार्थी या नात्याने आपल्यासमोर येणारी नेमकी काय आव्हाने आहेत, संवैधानिकदृष्ट्या आपल्याला असलेल्या ज्या सवलती आहेत आणि संविधान आपल्याला नेमकं ते काय शिकवतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आज आपण काल कुंभमेळ्याचं एक सुरुवातीला तुम्हाला मी उदाहरण देतो की आपला देश हा असा देश आहे, एक मोनालिसा नावाची मुलगी कुठंतरी ती माळा विकते आणि लगेच तिचा एक व्हिडिओ तो व्हायरल होतो, काही इमेजेस व्हायरल होतात आणि मग आपला मीडिया असा आहे की तिच्या मागं लागला, शेवट तिला तिचा बिझनेस पण करू दिला नाही, तिला परत परत आपल्या इंदूर या गावी यावं लागलं. म्हणजे असा आपला हा देश आहे. या विविधतेने नटलेल्या, परंपरेने नटलेल्या भारत देशामध्ये आपला जन्म झाला, हे आपलं सौभाग्य आहे. आज इथं विभिन्न धर्म पंथाचे आपण या ठिकाणी विद्यार्थी या नात्याने आपण समोर आहोत, आपण बसलेलो आहोत आणि या सगळ्या सूत्रामधून आपल्याला आपला देश घडवायचा आहे आणि तो देश घडवत असताना आपल्याला स्वतः घडवायचा आहे. कारण ज्या कालखंडामध्ये आपण पाहतो की शिक्षण सुरू झालं आणि ते शिक्षण सुरू होत असताना सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांना जो संघर्ष करावा लागला तो त्यांनी इतर समाजासाठी केला, परंतु आज आपल्याला संघर्ष जो आहे तो आपल्या स्वतःसाठी करावा लागेल. आपलं संविधान ज्या वेळेला लागू झालं, संविधान लागू होण्यापूर्वी आपण त्या ठिकाणी कम्पॅरेटिव्हली इतर संविधानाचा त्या ठिकाणी अभ्यास केला. मग फ्रान्स असेल, इंग्लंड असेल, जर्मनी असेल, अमेरिका असेल, या सर्व संविधानामधून ज्या ज्या काही चांगल्या बाबी होत्या त्या आपण स्वीकारण्याचा प्रयत्न केला. आठवी, नववी, दहावीपर्यंत आपल्याला नागरिकशास्त्र, त्याच्यातच अर्थशास्त्र, त्याच्यातच इतिहास, जशी आपण आता खिचडी खाल्ली, त्या खिचडीत आलूही होता, त्या खिचडीत बरोबर, या सगळ्या गोष्टी होत्या. तर या सगळ्यामधून आपण ह्या गोष्टी समजण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु खरं संविधान काय आहे, खरं आपल्याला त्यामधून काय उमजायचं आहे आणि आपली कर्तव्य. बरेचदा आपण अधिकारावर बोलतो, परंतु कर्तव्यापासून आपण निश्चितपणे दूर जातो. आपल्याला आपल्या संविधानाने जे 6 अधिकार दिलेले आहेत, तर त्या 6 अधिकाराच्या संदर्भात ते अधिकार सर्वांना समान आहेत. मग त्या ठिकाणी अंबानीचा मुलगा असेल, सर्वसामान्याचा मुलगा असेल, विना हेल्मेट असेल तर त्याला मिळणारी सजा ही सारखीच असेल, विना हेल्मेट जर पकडला तर. म्हणजे याचा अर्थ काय आहे की आपल्याला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याही पेक्षा जास्त संविधान आपलं आहे. आपलं संविधान माणसासाठीच नाहीये, आपलं संवीधान मुक्या जनावराप्रती देखील खान ज्या वेळेला शूटिंग करत असताना त्या ठिकाणी काळवीटाची शिकार, त्यानंतर त्या पूर्ण न्याय प्रक्रियेला त्या ठिकाणी जावं लागलं. आपण संसदीय लोकशाही म्हणतो. जगामध्ये इंग्लंडला लोकशाहीची जननी म्हटलं जातं, लोकशाही तर डेव्हलप, परंतु खऱ्या अर्थात लोकशाही ज्या देशामध्ये विकसित तो आपला भारत देश आहे. यामध्ये साधारणतः संसद काय असतं? संसद म्हणजे लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती. कारण राष्ट्रपतीला आपण देशाचा प्रथम नागरिक म्हणून त्या ठिकाणी मान दिलेला आहे, ते देशाचे प्रथम नागरिक आहेत. मग हे संसदीय लोकशाही नेमकी चालते कशी, या लोकशाहीचे प्रावधान नेमके कसे? कारण फक्त 21 लोक आपल्या 150 कोटी राज्य असतात, एवढं विसरू नका. 21 लोक आहेत, they are only 21. कोटीचा जो संघ असतो तो 12-13 असतो एक्स्ट्रा पकडून. मग हा जो मुख्यतः आपल्याला कॅबिनेट असतात तेच आपल्या देशाचं धोरण ठरवत असतात. उद्या तुम्ही उद्योजक बनणार, उद्या तुम्हाला नोकरी मिळायची आहे, या ठिकाणी कुठला या आणखी नवीन इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट तुमच्यासाठी गरजेची आहे, त्यासाठी कुठली धोरणं राबवली पाहिजेत. म्हणजे सगळे धोरण काही पूर्ण मंत्रिमंडळ कधीच राबवत नसतं. एक प्राईम मिनिस्टर असतात आणि त्या प्राईम मिनिस्टरला मदत करणारे 20च कॅबिनेट मंत्री असतात, त्यांचीच दर आठवड्याला बैठक होते. पूर्ण 150 करोड जनतेवरती फक्त एक राज्य असतात. जर आपल्याला योग्य वाटत नसेल तर त्यामध्ये directive principle of state policy दिलेली आहे, आर्टिकल 36 पासून तर 51 पर्यंत. म्हणजे ज्या एक सरकार आपलं काम व्यवस्थित करत नसेल तर आपला 25 जानेवारी हा सर्वात निवडणुकीचे नेते यांना आपण दादा, बॉस, भाऊ, वहिनी साहेब, ताई साहेब, हे काही साहेब सर्व आपल्या समोर ज्या वेळेला मतदानाला येतात तर ते भिकारी बनूनच येतात. का आई, आजोबा, दादा आपल्याला येतात ते, अरे तू पाठीवर थाप मारतील. परंतु आपण आपला ज्या वेळेला उमेदवार निवडतो त्यावेळेला त्याचं शिक्षण बघितलं पाहिजे, त्याची क्रेडिबिलिटी बघितली पाहिजे. इतरांसोबत काही किंवा आपल्याला हेलिकॉप्टरमधून हाय बाय करतो, सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कृषी आपला देश आहे, कृषी मूल्य आयोगाची स्थापना करावी असं म्हणत होतं. पूर्वी शेतकरी संघटना होती सर, आपण त्या जुन्या लढ्यातले सगळ्यांना माहिती आहे. आता जे संघटनेसोबत होते, पाशा पटेल सारखे लोक होते, तेच त्या सरकारसोबत आहेत, बरोबर ना? म्हणजे जो आपला शेवटणार पंक्तीमध्ये तोच शास्त्र आहे, लढायचं कोणासोबत.
मागायचं कोणाला? आज शेतकऱ्याची आपल्या दशा आहे, त्याच्या माला भाव आहे का? त्याच्या सोयाबीनला भाव आहे? म्हणजे 2000 4-5 वर्षापूर्वी त्याचं कापला गेली, 5 वर्षापूर्वी त्याचा सोयाबीन 700 रुपये गेलं. सगळे आपण शेतकऱ्याची पोरं आहोत. आज त्याचं सोयाबीन 4 चाललं, 2 एकरात त्याला सोयाबीन 10 क्विंटल झालं. 2 एकरात 30,000 रुपये मी शेती करतो, मला माहिती 32,000 आणि 4,000 रुपये होत नाही. पोरमध्ये भरा लागते ना, ड्रेस घ्यायचा आहे, 2 ड्रेस पाहिजे, कमी जास्त कलर मध्ये झाला, नवीन नवीन फॅशन आली, ती बाबा आली, यात्रेत मित्राला घेऊन गेलो, 3 संपले पैसे, बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पैसा पुरणार, या सगळ्याचं नियोजन आपण केलं पाहिजे. आणि व्यक्ती कसं आहे, धनवान असण्यापेक्षा तो गुणवान असणं फार गरजेचं आहे. माझा आतेभाऊ मुलगा आहे, फक्त 8व्या वर्षाचा, पण तो चौथ्या वर्गापासून तबला वाजवतो. त्याचे साधना पूर्ण त्याकडे त्याला लक्ष केलेलं आहे. तबला आज तो एवढा चांगला वाजवतो, म्हणजे एज्युकेशन घेताना तो तबला वाजवतो. जे काही नाम 2 जिल्ह्यामध्ये, यवतमाळ वाशिममध्ये, अकोल्यामध्ये जे काही कीर्तनकार असेल, एखादा सप्ताह असेल, त्याला त्या ठिकाणी बोलावतात. एका एका फी तो 5-5 हजार रुपये घेतो. उन्हाळ्यात त्याचं सीझन असतं, लग्न मंडप, त्यामध्ये त्याला तबला वाजवायला बोलावतात. 8 वर्गात असताना तो महाराज झाला आणि ज्या इन्कम, बरोबर आहे ना, लग्न करत असताना आपल्याला विचार, पोरगं काय करते, एक काळ असा होता, पोरगा इंजिनियर आहे, त्याचं तिथलं पॅकेज जर पाहिलं ना, त्या काळात शिक्षकाला 10,000 पगार होता, इंजिनियर 60-70 हजार, 1 लाख. आता उलट परिस्थिती झालेली आहे. उद्या आपल्याला 30 रुपयाला नोकरी लागली, फॉर एक्झाम्पल पुण्याला 30,000 रुपये नोकरी, 12,000 रुपये भाडं, बरोबर आहे. आणि फॅशनेबल आता जे काही नोकरी म्हणजे मुली सगळं सगळं काय जुने आपण भाकरी खाल्ल्या, ब्रेड खाल्ले, हे आता मॅगीवर आले पोरं, कॅडबरी लेकरं आहेत, बरोबर. यांचं 2 मिनिट में मॅगी म्हणते, यांचं आयुष्य पुण्यामध्ये कसं भागणार आहे? 30,000त निवड तुमचं भागणार नाही. त्याच्याने तुम्हाला इयत्ता सातवीमध्ये वर्षाला 3 लाख रुपये त्याचा आज आहे, 3 लाख रुपये पॅकेज तो इयत्ता सातवीमध्ये असणार. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला लागेल. बघा, गरीब जन्माला आलो हा आपला दोष नाही, गरीब जन्माला आलो हा आपला दोष नाही आहे, परंतु जर आपण गरीब म्हणून मरत असू तर तो सर्वस्वी आहे ना. या सगळ्या गोष्टी आहेत. इंडस्ट्रियल हे करताना सर माझं 3 विषयात पीजी असताना, मी बीएड असताना माझ्या खालचे 1600 लोक परमनंट आहे. कारण मी 9-10 वर्ष 2000 पासून पर्यंत डीएड बीएडला शिकवायचो, तिथेही मजा लागता. परंतु ते असताना पेप्सिकोची एजन्सी या दिग्रसमध्ये चालली आणि ते असताना 10 लाख रुपयाची पुरी कंचांग गाडी, ज्याला कमी तो दिग्रसमध्ये फिरवणारा हट्ट्या 10 लाख रुपयाची गाडी. मग सर 2015ला मी बुटले कॉलेजला जॉईन झालो. त्यानंतर मग माझ्या गाडीवर 2 वर्ष EMI 15,699 रुपये EMI होता सोडला. मी ते मला सोडलं तर आपल्या हातात 2 लाख येणार नाही. त्यामध्ये मग संपर्क माझा 2 वाढवली, 3 वर्ष चालवली, एका वर्षाचे 2.5 लाख कमावायचो, 3 वर्षाचे तुम्हीच लावा आता हिशोब. त्यानंतर मी गाडी सर ती विकली, ती गाडी मग मी विकली आणि मग गाडी नील करून ते लाख कमावले, 14 लाख रुपये आपल्या गाडीवर. मास्तर लागल्यावर, प्राध्यापक लागल्यावर कमावणार मी नाही. कॉलेजला कसं असायचं? त्या 5 तासात म्हटलं आपण काहीतरी केलं पाहिजे का, रिकामं डोकं जे आहे हे सैतानाचं हे आहे बेटा, लक्षात घ्या. मी आज प्राध्यापक असून मी 5 तास माझं एक्स्ट्रा काम करतो 5 तास.
मग म्हटलं आपण काय केलं पाहिजे? तर म्हटलं चला युवकांना कुठंतरी आपण गाईड केलं पाहिजे, युवकांसाठी आपण मार्गदर्शन बनलं पाहिजे. पहिलं चॅनल काढलं आणि पहिलं चॅनल काढलं, एक एक वर्ष लागलं. मी पहिल्याच वर्षी सर 599 व्हिडिओ अपलोड केले, 1000 व्हिडिओ अपलोड करून टाकले. ते अपलोड करत असताना माझं पहिलं पेमेंट आलं आणि म्हटलं बाबा बट्या शेतात काम करायचं, आज अमेरिकेचा डॉलर कमा बनलो होतो. सर मला माझं चॅनल मॉनिटाईज होऊन आज 1.25 वर्ष, 23,000च्या वरचा कुटुंब झाला आता. त्याला $700 आले सर. एक डॉलर 86 रुपयाचा आहे बेटा. मग कमावत असताना तुम्ही नका ठरवू सरनं केलं आपण करू. आम्ही बाबा सगळं भले आता, बरोबर आहे ना? हौदशे गरीब बुंदशे आहे ते हमारा हौ रांजण म्हणतो आपण नंतर हे नाही तर चालले आपल्याला उद्या चालला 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 एवढ्या लोक सोपं आहे का ते? ते सगळं सोपं. संविधानिक दृष्ट्या लोकशाही भारत देशामध्ये आहे, संसद आहे, परंतु आपला आणि या दिग्रस माझे बरेचसे स्टुडंट आहेत, सांगतो अभिमानाची बाब, ते सरपंच आहे, पंचायत समिती सदस्य आहे, मी त्यांना सांगत असतो हायर एज्युकेशन तुम्ही कधीच थांबू देऊ नका, एज्युकेशन वाढवा आणि वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे काहीतरी भलतंच काही करू नका. आज तुम्ही मला चेहरे लक्षात आहे, याचा आहे आणि खिचडीनं काहीच होत नाही, बरोबर आहे? म्हणजे त्याची आता लिमिट संपली असेल असं मला वाटते आणि ऊन पण तापत आहे, परंतु कुठलंही काम करताना विद्यार्थी परिश्रमाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नसतो. एखाद्या वेळेला मला बोलवा, ज्या वेळेला असा एखादा वेगळा काही सांगतो आपण इतर विषयावर आपल्याला गायन्स करता येईल. आणि अन्य जे आपण छंद आहेत ते पण जोपासा. खेळा, खेळा म्हणजे बोट खेळू नका बेटा, पूर्ण लागल त्याला खेळा जातो, ते दोन बोटच आहे त्याच्या हाती, आहे ना? एक फ्री फायर खेळा येते, एक पबजी आहे ना, एक खेळ रहा फ्री फायर. अभी खेलोगे खाने के लिए. अरे वा. लक्षात ठेवा. कुठले कॉलेजचे काही चेहरे आहे मला, कोण कोण आहे मागच्या वर्षी असणार, उनको मालूम आहे आपला फंडा, बरोबर आहे ना? तर काही वेळ नाही. आजच्या या संविधान दिन तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय भारत.